अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयातील रुग्णसेवा असो की सर्वसामान्य रुग्णांना मिळणाऱ्या रुग्णसेवा, या संदर्भातील अनेक अनेक समस्या आहेत. त्या सोडवण्या सोडवायच्या म्हटले की निधी लाखो नव्हे करोडो रुपयामध्ये लागतो. त्यामुळे या समस्या सोडवण्यासाठी सत्ताधारी मग कोणीही असो, त्याचा या प्रशासनाला किंवा समस्या मांडणाऱ्याला सहारा अथवा सत्ताधारी पक्षाचा नेता या प्रक्रियेत राहिला तरी या प्रयत्नाला यश मिळते. सी टी स्कॅन मशीन खरेदीचा प्रश्न असो की रुग्णालयात चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागेचा प्रश्न, सर्वात महत्त्वाचे म्हणजे अंबेजोगाईच्या रुग्णालयात dialysis, M R I, C T स्कॅनसारख्या machinery आहेत, मात्र या मशीन चालवणारे एकही तंत्रज्ञ उपलब्ध नाही. आता पंधरा कोटी रुपयाची सी टी स्कॅन मशीन खरेदी केल्यानंतर त्याला चालवणार कोण? याला हाताळणारा कर्मचारी प्रशिक्षित नसेल तर त्याच्या हातून तर चुका होणारच. हीच अवस्था एम आर आय मशीनचीही आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या अथक प्रयत्नातून साडे अठरा कोटी रुपयाच्या निधीतून अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयाला एम आर आय मशीन काही वर्षापूर्वी दिली, त्यालाही तंत्रज्ञ नाही. माजी आमदार संजय भाऊ दौंड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, गोविंदराव देशमुख यांनी राज्याचे वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयाच्या विविध समदे समस्येसाठी मदतीची विनंती केली. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयासाठीची नवीन सी टी स्कॅन मशीन खरेदीचा विषय असो, रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागेचा विषय असो, विशेष म्हणजे एम आर आय मशीन हाताळण्यासाठी लागणाऱ्या तंत्रज्ञ व इतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागेचा विषय असो, हे सर्व प्रस्ताव तपासून सादर करण्याचे राज्याचे प्रधान सचिवांना मंत्र्यांनी या निवेदनावरच निर्देश दिल्याने अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयासाठी हा ही दिलासा देणारी बातमी आहे असे म्हटले तर वावगे नाही.
विधानसभा निवडणुकीला काही अवधी शिल्लक आहे. येत्या काही दिवसात अधिवेशनही आहे. त्या अधिवेशनाच्या अधिवेशन होण्याच्या आत या सर्व प्रक्रियेला मूर्त स्वरूप आले तर अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील सर्वात मोठा प्रश्न असलेला सी टी स्कॅन मशीन नवीन खरेदीचा विषय असो किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागेचा विषय असो, एम आर आय मशीन चालवण्यासाठी लागणारा तंत्रज्ञ व इतर कर्मचारी असो किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या समस्या मार्गी लागतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. जे जे कोणी या प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतील, यासाठी प्रयत्न करतील, त्या स त्या सर्वांचे अंबेजोगाईकर स्वागतच करतील एवढे मात्र नक्की.